दर आषाढी कार्तिकीला पंढरपूरला भक्ताचा मेळा जमतो. आजचा जो मेळा आहे तो फार वेगळा मेळावा आहे आणि हा जो मेळा आहे तो SRT शेतकऱ्यांचा मेळा आहे आणि तो भरलेला आहे सगुणाबाग नेरळ येथे. या मेळ्यामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून म्हणजे सर्व जिल्ह्यातून शेतकरी जे SRT करतात ते SRT शेतकऱ्यांचा हा मेळावा इथं जमलेला आहे. कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून हे SRT शेतकरी आलेले आहेत आणि त्यांचे SRTचे अनुभव काय आहेत, किती वर्षापासून ते SRT घेत आहेत आणि कोणती कोणती पिकं घेत आहेत आणि त्याचे फायदे तोटे काय आहेत याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त, महाराष्ट्र शासन. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीला आपण विदर्भातून सुरू करू. विदर्भातले जे शेतकरी आहेत, किती शेतकरी आहेत? हात वर करा. 5-6 शेतकरी आहेत. सर्वात जुनी SRT कोणाची विदर्भातली, कोण करताय? तुमचं नाव गाव सांगा आणि कधीपासून करताय ते सांगा.
माझं नाव उमेश गोविंदराव बोधरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. मी मागील 5 वर्षापासून SRT करतो.
5 वर्षापासून SRT करताय.
हो.
तुम्हाला का वाटलं की SRT करावी असं?
आमच्याकडे जी पारंपरिक कापसाची शेती किंवा इतर शेती करत होतो, हिचा होणारा खर्च हा खूप मोठा आहे.
हां हां हां
आणि त्याच्यामध्ये SRTमध्ये कसं नांगरटी एकदा करायचं, ट्रॅक्टर बंद, बैल बंद, मजूर बंद.
हां हां हां
आणि आज सगळ्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल तर तो आहे मजुराचा, जो वेळेवर मिळत नाही.
मजुराचा हां
तुमचं किती रुपयाचं जरी पीक असेल तर आपल्याला त्याच्याशी काही देणे घेणे नाही.
हां
आपल्यापाशी लाख रुपये असेल पण 1 रुपयावाल्याच्या पाया लागायला लावा लागते.
हां
हे पारंपरिक शेती आणि SRT हे स्वतःचा आत्मसन्मान वाढवते आणि नफा पण वाढवते.
हां नफा कसा वाढवते?
नफा म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न जास्त, म्हणजे उरणारी जी रक्कम आहे ती जास्त होऊन राहील.
हां हां
मी विलास गजानन मोल्ले.
हां
मला एका शेतामध्ये 3 वर्ष झाले, एका शेतामध्ये 2 वर्ष झाले.
पिकं कोणती घेतली?
मी पिकं सोयाबीन, चना, तूर घेतली, याशिवाय दुसरं पीक घेतलं नाही.
हां हां
पण उमेश भाऊनी म्हटलं त्याप्रमाणे मला श्रम कमी लागले, वेळ कमी झाला, 2 पिकातील अंतर कमी झालं, पर्यायाने मला उत्पादन क्षमता वाढली आणि मातीची कणरचना, खरंच माती माझी सुपीक झाली असं मला आता अहवालानुसार लक्षात येत आहे.
हां
सेंद्रिय कर्बसुद्धा वाढतो आहे आणि वेळेची बचत झाली, म्हणजे एक पीक निघालं की लागलीच दुसरं पीक लावू शकतो बी आणि लगेच माझं मार्केटमध्ये बी म्हणजे उत्पादन येतं, त्याच्यामुळे मला भावसुद्धा चांगला मिळतो, असा तो माझा अनुभव.
रचना बदलली म्हणतात, सुपीकता वाढली, जरा समजेल अशी भाषेत सांगा लोकांना.
हा, ते पहिले जमीन हार्डनेस होती, म्हणजे कडक होती माझी, आता ती नरम झाली.
पहिली जमीन कशी होती आणि आता कशी आहे? हां हां
माझ्या जमिनीमध्ये तापमान क्षमता कमी झाली, अर्थात सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे झाली, पालापाचोळा गळला त्याच्यामुळं ती कमी झाली.
बर. हां हां
आणि माझ्या शेतीमध्ये जर एखाद्या ठिकाणी काही उकरून पाहिलं, माती परीक्षणासाठी उकरून पाहिलं असता तर तिथे कणरचना ज्याला म्हणतात, मातीला छेद पडले, ऑक्सिजन लेवल वाढली मातीची, म्हणजे छेद वाढ,
हां हां, माती भुसभुशीत झाली, हवा खेळती राहायला लागली, त्यामुळे पाणी मुरतंय, पाणी धरून पण ठेवतंय.
हवा खेळती राहिली, पाणी मुरतंय. आताच अवकाळी पाऊस आल्यानंतर आत्ताच उदाहरण आहे, फक्त माझ्याजवळ आजचे फोटो नाही आहे.
हां,
खूप पाणी आल्यानंतर इतरांच्या शेतामध्ये पाणी संघळलेलं दिसलं, माझ्या शेतातलं पाणी ओसरलेलं दिसलं, जमिनीत मुरलं.
जमीन बुडलंय. वा, फार मोठा फीडबॅक आहे, चांगला फीडबॅक आहे. सोलापूरचे काय शेतकरी आले? कोण आले सोलापूरचे? या इकडं.
माझं नाव रविराज अंदानी मेहत्रे, मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर.
बर.
मी SRT 2 वर्षापासून करत आहे आणि आधी मी सुरुवात ही बेडपासून जी केली, कारण आपण अगोदर मिरची हे पीक घेतलं होतं.
हां
मिरची पिकानंतर आम्ही पाऊस कमी झाल्यामुळं मिरची पीक हे माझं वाया गेलं. वाया गेल्यानंतर ज्यावेळेस जूनमध्ये पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर आम्ही आहे त्या बेडवरतीच तणनाशक मारून त्याच्यामध्ये आम्ही भुईमुगाची टोकन केली. भुईमुगाची टोकन केल्यानंतर आम्हाला बेडमध्ये असल्यामुळं <clears throat> ज्यावेळेस आम्ही पाळी वगैरे मारून शेंगा काढत होतो त्यावेळेस आम्हाला ह्यावेळेस तसं करता आलं नाही. डायरेक्टली आम्ही जे भुईमुग टोकणी केली होती ती आम्ही डायरेक्टली उपटून घेतले, एकही शेंग खाली राहिलं नाही. कारण कसं आहे, जमिनीची मशागत न केल्यामुळे जमीन ही भुसभुशीत राहिली आणि त्याच्यामुळे शेंगासुद्धा खाली तुटल्या नाहीत आणि जमिनीमध्ये मऊपणा आला आणि वेळेची बचत झाली. आणि आमच्यामध्ये जे लेबर आले होते आमच्यात बाकीच्या कामासाठी, त्या लेबरने म्हटलं की तुम्ही हे शेत स्वच्छ करून कधी भुईमुगाची टोकणी करणार? आम्ही म्हटलं काही टेन्शन नाही आहे, कारण आम्ही ग्लायफोसेट मारून डायरेक्टली आम्ही भुईमुगाची टोकण करणार आहे. आणि आमच्या भागातले शेतकरी म्हणत होते की तुम्ही ग्लायफोसेट मारल्यानंतर 25 दिवस तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं टोकणी किंवा पेरणी करता येत नाही. परंतु आम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी भुईमुगाची टोकणी आम्ही ग्लायफोसेट मारल्यानंतर केली. उगवण हे 80-90% झालं, कारण बियाणं वगैरे खराब असल्यामुळं थोडं डिफॉल्ट उगवणीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो बियाण्यामुळं, परंतु ग्लायफोसेटचा कुठलाही परिणाम त्या जमिनीवरती झाला नाही.
हां. आज जास्त यासाठी पिकं घेणारे म्हणजे कुठले, तर कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे. पण बरेच शेतकरी म्हणजे कमी शेतकरी असे आहेत की भुईमुग घेत आहेत आणि भुईमुग यासाठीवर घेता येतो का नाही बरेच शेतकरी विचारतात. त्याला वखरावं लागतं ना शेंगा काढताना, त्यामुळे लोक विचारतात.
हां
मग तुम्ही न वखरता ते उपटून घेतले.
हा, न करता आम्ही उपटून घेतले आणि ते पण उपट्या नव्हती, पसऱ्या व्हरायटी होती.
बर.
पसऱ्या व्हरायटी असून सुद्धा, कारण कसं असतं आमच्या इथं देशी वाणाची लागवड सर्वात जास्त होती, पेरणी होत असती आणि ज्यावेळेस काढणी करायचं असतं त्यावेळेस वखरणी करूनच ते भुईमुग काढून घेतात.
हां. पण ही भुईमुग लावला यासाठी सुरू केल्यानंतर किती वर्षी लावला भुईमुग?
भुईमुग हा दुसराच पीक हा भुईमुग लागला आम्ही.
आणि पहिलं पीक कोणतं होतं?
पहिलं हा मिरची होता, मिरची हे पावसा पाण्याअभावी वाया गेलं.
हां, वाफे होते, बेड होते, तर त्याचं अंतर काय होतं?
हा, तर 4.5 फुटी बेड होते आमचे.
4.5 फुटे.
हा, 4.5 फुटी अंतर.
धुळ्याचे कोण शेतकरी येतं? या.
मी एकनाथ वेडू खैरनार, जिल्हा धुळे, गाव आर्वी आहे माझं.
हां.
मी सेवानिवृत्त इन्स्ट्रक्टर आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर काय करायचं असा माझ्या मनात प्रश्न होता. तर मी व्हिडिओ बघत होतो यूट्यूबवर, तर विठ्ठलराव वैद्य साहेबांचा व्हिडिओ बघितला आणि मी सहज त्यांना फोन केला. तर मग त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करतो आणि त्यांनी मला ग्रुपमध्ये ॲड केल्यावर मग मी जेव्हा निवृत्त झालो तेव्हापासून शेती करायला लागलो आणि जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा मी शेजाऱ्याला विचारलं तर शेजारी काही उत्तर देईना.
हं.
पण मी जेव्हा ग्रुपवर टाकलं तर मला ग्रुपचा एक अनुभव आला की मी एक प्रश्न विचारला तर 10 शेतकऱ्यांनी मला मदतीचा हात दिला. हां, हो, SRTचा ग्रुप आहे.
म्हणजे SRTचा ग्रुप आहे. बरं बरं बरं.
हां, आणि मला तर खरं म्हणलं तर शून्य ज्ञान होतं शेतीचं.
हं.
मी आत्तापर्यंत फक्त जी शेतीची कामं केली असतील ती रोजंदारीने केलेली आहे, सांगकाम्यासारखं.
हां हां
आणि आता मी स्वतः शेती करतो. सुरुवातीला पार्टनरशिपमध्ये शेती केली, पण त्याने जोडीदारांनी जेव्हा मी SRT करायला लागलो तर त्यांनी मला लगेच साथ सोडली.
हां
मी म्हणलं काही हरकत नाही, सोडली तर सोडली.
हां
मी स्वतः शेती करतो आता एकटा, वन मॅन आर्मीसारखा.
हां हां.
मी SRTच्या अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक शेतकऱ्यांच्या अनुभवाने मी माझी शेती 3 वर्ष झाले करतोय.
म्हणजे पण हां यशस्वी.
यशस्वी आहे.
हां
उत्पादन 25% वाढलंय आणि खर्च 50% माझा कमी झाला.
हां. चंद्रपूरचे काही शेतकरी आलेले आहेत.
माझं नाव राजेंद्र भाऊराव ठाकरे, मुक्काम हातलोणी, पोस्ट तालुका कोरपना, हा जिल्हा चंद्रपूर, पूर्व विदर्भ. आम्ही कापूस, सोयाबीन, तूर, गहू, ज्वारी हे सर्व पिके घेतो.
हां हां.
आणि ह्या SRTच्या भरोशावर माझ्या 4 वर्षात वडिलाचं 5 लाख रुपये कर्ज मी फिटलं SRTच्या भरोशावर.
बर. वा बर.
4 वर्षात जुनं जे होतं ते 5 लाख रुपये कर्ज ते पूर्ण SRTच्या भरोशावर संपवलं.
हां.
आज मी सुखी समाधानी, मुनाफा वाढलेला आहे.
बर. खर्चामध्ये तुम्ही बचत झाली म्हणताय, म्हणजे इतर शेतकऱ्यापेक्षा तुमची कोणती बचत झाली ते सांगा जरा.
हो हो. खत बी कमी लागते आणि माल खत मागत नाही आणि जमीन व्हायचा खर्चच नाही, कोणताच नाही, कुठलीच नाही.
हां. हं. कुठलीच मशागत करत नाही. म्हणजे 4 वर्षापासून तुम्ही बेड मोडलाच नाही.
नाही नाही नाही, तोच तोच बेट आहे. आता बी 47 टेम्परेचरमध्ये गांडूळ माझ्या शेतामध्ये 2 इंचाला मिळतो.
बर. पण आता मला सांगा, आपल्याला समजा तुमच्याकडे कापूस लावला, सोयाबीन लावलं, ती नांगरणी वखरणी बेड पाडणे साधारणतः किती खर्च येत असेल हो?
एकरी 10,000 रुपये.
हां, एकरी किती?
10,000.
मग तो 10,000 तर तुमचा वाचलाय आणि पुन्हा निंदे बिंदे करायची गरज नाही, काय नाही.
हो. काही नाही.
मग तणाचं नियंत्रण कसं करताय?
तणनाशक.
नमस्कार, मी कृष्णा वाघुजी गेडाम, विदर्भातला आपल्या महाराष्ट्रातला आखरी टोक आमचा गाव. आमच्या गावाला लागून तेलंगणा आहे. आमच्याकडे कापूस, भात, गहू, ज्वारी, चना, मका इत्यादी पीक होते. आणि मी 2020पासून SRTमध्ये प्रयोग करणं माझं चालूच आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या वर्षीचा अनुभव, प्रथमतः आम्ही भात SRTमध्ये केला. भात लावल्यानंतर दुसरं पीक, तिसरं पीक नाही येत, कारण की पाण्याचा निचरा नाही होत. पण SRT केल्यामुळे पाण्याचा निचरा झाला. पण दुर्दैवानं असं झाला का निसर्गाचा मला फटका बसला SRTमध्ये. 1.5 एकरचा SRTचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आम्हाला 1.5 एकरमध्ये 60 ते 70 पोते धान होतात. पण SRTमध्ये माझा असा झाला आहे, 5 दाणे टाकले तर 75 फुटवे आले, 35 ते 75 फुटवे, आणि 75 लोंबसुद्धा निघले. माझं आश्वासन होता 90 ते 95 पोते होईल एकरी, पण दुर्दैवानं असं झाला, शीट ब्लाईट आला, वातावरण टेम्परेचर एकदम रोग आला.
रोग.
रोग काही कंट्रोल झाला नाही, कंट्रोल नाही झाला. फक्त मला किती झाले, 17 पोते धान झाले.
हं.
70 जागी 17 पोते धान झाले. मी नाराज होतो, आजूबाजूचे वेडे म्हणत होते. पण नंतर मी हिशोब काढला, कॅल्क्युलेशन केलं तर मला फक्त 25-26 हजार रुपये खर्च आला टोकणीपासून तर हार्वेस्टिंग करतपर्यंत आणि त्याच्यात पुन्हा भात मळणी म्हणजे राईस करणे 7 क्विंटल तांदूळ झाला. 7,000 रुपयाच्या प्रमाणे मी 7 क्विंटल विकलो. 49,000 रुपये मला रक्कम झाली आणि मला खर्च फक्त 25,000 झाला. 50% माझा उत्पन्न वाचला. आणि माझ्या आईच्या शेतामध्ये 3 एकर पारंपरिक पद्धतीनं ते लागवड करतात. त्यांना 60 पोते झाले. हिशोब केल्यानंतर 15,000 रुपये खिशातून गेले आहे. हा माझा ह्या वर्षीचा अनुभव आहे. आणि SRT शेती शेतकरी कर्जबाजारी नाही राहिला पाहिजे. SRT त्याला करणे गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. SRTनं आपले प्रति एकर 15,000 रुपये पारंपरिकपेक्षा 15,000 रुपये दरवर्षी वाचतात. एका शेतकऱ्याचे 15 एकर असेल शेती, त्याच्या सरळ त्याचे 1.5 लाख रुपये वाढले. उत्पन्न आपला सरासरी समाधानकारक उत्पन्न येतो, आपले पैसे वाचतात, आपले कर्ज मुक्त होतात.
तेलुगूमध्ये सांगा ना काय, बोला, दोन होते.
नेन कृष्णा वाघुजी गेडाम, राजुरा, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट, तेलंगणा बॉर्डर, महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव राहुल दिलीप पाटील. आम्ही जळगाव जिल्ह्यातले जामनेर तालुका गोंदेगाव आमचं गाव आहे. माझ्याकडे 10 एकर शेती आहे. मी मागच्या गेल्या 10 वर्षापासून शेती करतोय. पण आता शेती करणं सोडून द्यायची पूर्ण पूर्ण तयारी झाली, कारण नफा कुठे नव्हताच. घरून पैसे टाकायचे, आपण राबायचं, आपण स्वतः घरी शेती तयार करायची. शेती तयार केल्यानंतर रोज सकाळी उठायचं आणि मजुराच्या दारी जायचं, त्याच्या पाया पडायच्या, त्याच्या विनवण्या करायच्या. म्हणजे असं वाटत होतं की आपण आपली शेती मजुराचं घर चालवण्यासाठी करतोय की आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हा संभ्रम तयार झाला आणि ह्या वर्षी शेती सोडून द्यायची, आता शेती करायची नाही, मजुरासाठी शेती करून काही फायदा नाही. आपल्या स्वतःच्या स्वप्न पूर्ण शेतकरी पारंपरिक पद्धतीमध्ये
आहेत ना
हो हो
शेतकरी कधीच त्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही, कारण तो निम्मे खर्च, निम्मे उत्पन्न आणि त्याच्यामध्ये त्याचे
5 मिनिटाचा सुरुवातीपासून SRT का करणं गरजेचं आहे, ते SRTमधल्या स्टेप्स, बेड पाडणे, टोकन करणे,
तेलुगुमध्ये पूर्ण.
कष्ट याच्यामध्ये त्याचं अर्ध आयुष्य निघून जातं.
त्यानंतर कापणी करणे, तणनाशकाचा वापर करणे, याच्या
शेवटी तो शेतकरी जेव्हा जन्माला येतो आणि शेवटी शेवटी
पूर्ण सिस्टम तेलुगुमध्ये सांगा.
सिस्टम.
जाताना सांगून जातो की याच्या पुढे शेती करायची नाही.
हां, आणि याच्यामध्ये खर्च कोणता वाचतो?
पण जेव्हा आम्ही SRT मध्ये प्रवेश केला,
हां, नांगरीचं लेबरचा खर्च
हां हां प्रति एकर म्हणजे लागवडीच्या वेळेतच तुमचा 10-12 हजार रुपये शिल्लक राहतो आणि निम्म्याचा खर्च वाचतो आणि त्यानंतर तुमचा हा तांदळाचा अनुभव.
मागच्या वर्षी, आणि तेव्हा मला अनुभव आला स्वतःचा की आपण SRT मध्ये काहीतरी चांगलं करू शकतो आणि इतर शेतकऱ्यांनाही चांगलं दाखवू शकतो की SRT मध्ये आपण बरेच उत्पन्न काढू शकतो.
तांदळाचा.
आमच्या भागामध्ये एकरी 6 ते 7 क्विंटल मागच्या वर्षी कापूस उत्पन्न झालं. मला एकरी 10 क्विंटल उत्पन्न झालं. बैलजोडी शेतामध्ये जायचं काम नाही, मजूर निंदायचं काम नाही, फक्त तणनाशक. जर तुम्हाला SRT शेती करायची असली, फक्त तणनाशकचा अभ्यास करायचा. तणनाशकचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही SRT मध्ये 100% सक्सेस व्हाल. आणि गावामध्ये जो आत्मसन्मान प्राप्त होतो की शेतकरी, आपण ज्या लोक म्हणतात ना शेतकरी हा राजा आहे, पण एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही विचारून पहा की तो राजा कसल्या प्रकारचा आहे, तर तो मनातल्या मनात म्हणतो मी जर राजा असतो ना तर पहिले शेतकऱ्यालाच संपवला असता. कारण राजा हा फक्त म्हणायची गोष्ट होती, पण आज SRT केल्यानंतर स्वतः फील होतं की आपण राजा आहे. कारण कोणाच्या दारी आपल्याला जायची गरज नाही. आपल्या शेतीसाठी आपण स्वतः एकटा माणूस एकटा 10 एकर, पण 10 एकर काय पण 50 एकर सुद्धा शेती ओढू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
मी एक तुमचा जळगाववाल्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप केला SRTचा.
हो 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 हो, आहे आहे.
तुम्ही आहात का त्याचे सदस्य? किती लोक आहेत त्याच्यामध्ये आता?
त्याच्यामध्ये आता 400 लोक आहेत.
जळगाव आणि कोणता जिल्हा, धुळे पण आहे ना?
400 लोक आहेत. नाही, जळगाव खानदेश हा आमचा एक स्पेशल ग्रुप आहे.
हां
याच्यामध्ये सर्व नवीन शेतकरी आलेले आहे आणि त्यांचा स्वानुभव पण खूप मोठा आहे.
हां.
आता रोज म्हणजे आमच्याकडे 2-3 दिवसाआडे शेतकरी येतात. आता एक शेतकरी आला, तो म्हणे मला तुम्ही युट्यूबवर सांगितलं की तुमच्या शेतामध्ये गांडूळ आहे का.
हं, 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 हं,
आता जस्ट आले ते 3-4 मेला, मला गांडूळ दाखवाच म्हणे. मग आम्ही बी अशी जिद्द तुला गांडूळ दाखवतोच. आम्ही एक झाड काढलं आणि झाडानंतर 3 इंचाखाली एक लंबा लचक त्याला 1.5 फुटाचा गांडूळ दाखवला. आणि मग तो म्हणे हा गांडूळ कसं काय म्हणे, म्हणला हा तेजस्वी आहे, हा तेजस्वी गांडूळ आहे, हा मे महिन्यामध्ये पण सापडतो.
हं, हं,
कुठे? SRT शेतीमध्येच सापडेल, असा तुम्हाला सापडणार नाही.
हं. नाही. हं,
हा आनंद SRT शेतीमधून आला आणि आता शेती करायची इच्छा झाली.
हं.
आता घरही सुखी झालं, सगळे सुखी झाले की आता ही शेती करायची ज्याच्यामध्ये कष्ट नाही.
नमस्कार, मी नितेश भास्कर बोरसे, जळगावमधून. माझं शिक्षण BSc agri झालं आहे. गेल्या एक वर्षापासून मी SRT शेती करत आहे.
लिहून घ्या बरं नाव.
मी BSc agri माझी 2015ला पासआउट झालो. त्याच्यानंतर प्रायव्हेट कंपन्यांमध्ये मी जॉब केला. 2015पासून तर 2019पर्यंत मी सीड आणि पेस्टिसाईड कंपन्यांमध्ये काम केलं.
जास्त
त्याच्यानंतर मग जे जाणवलं की बा आपण शेती करू आणि शेतीमधून चांगलं उत्पन्न आपण घेऊ.
बुलढाण्यावाले,
त्याच्यानंतर 2019मध्ये मी जॉब सोडला आणि शेती आणि सोबतच कृषी सेवा केंद्राला सुरुवात केली.
बुलढाणा, बुलढाणा, बुलढाणा,
नंतर हळूहळू माझ्या लक्षात जसं यायला लागलं की बा आपण ज्यावेळेस केमिकल शेतीमध्ये वळतो, आपला उत्पादन खर्च तर खूप प्रमाणात वाढतो, परंतु नंतर हळूहळू आपला प्रॉफिट जो आहे तो कमी होतो.
बुलढाण्याला, बुलढाण्याला, बुलढाणा. त्यांना
मग ह्या गोष्टींची जेव्हा मला जाणीव झाली, त्याच्यानंतर मी शोधाशोध सुरुवात केली करायला की बा आपल्या अशा कोणती गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं आपण आपल्या जमिनीची सुपीकता वाढवू शकतो आणि उत्पादन खर्च आपला आपण कमी करू शकतो. त्यानंतर मग जेव्हा यूट्यूबच्या माध्यमातून SRTची माहिती झाली, त्याच्यानंतर आम्ही मागच्या वर्षापासून SRTला सुरुवात केली. मागच्या वर्षी जेव्हा SRTला सुरुवात केली तेव्हा पहिलं पीक आम्ही घेतलं कपाशीचं. त्याच्यानंतर कपाशीच्या पिकामध्ये तर पाहिजे तसा फरक आम्हाला उत्पन्नामध्ये जाणवला नाही, परंतु त्याच्यानंतर जेव्हा आम्ही तिथं ज्वारीचं पीक घेतलं, ज्वारीच्या पिकामध्ये आम्ही एकरी जो खर्च केला होता तो 3500 रुपये केला होता आणि ज्वारीचा ॲव्हरेज आम्हाला 27 क्विंटल प्रति एकर हा भेटला आणि 3 एकरामध्ये आमचं ज्वारीचं टाटाचे रबीमध्ये ज्वारीचं जे उत्पन्न 3 एकरामध्ये 81 क्विंटल आलं.
कोणती ज्वारी? खरीप, रबी? रबी, रबी.
त्याच्यानंतर मग कुठेतरी वाटलं की आपण SRTच्या माध्यमातून खूप चांगली शेती करू शकतो आणि उत्पन्न सुद्धा खूप चांगलं घेऊ शकतो आणि उत्पादन खर्च जो आहे तो आपण हळूहळू कमी करू शकतो. ही मला शाश्वती SRTच्या माध्यमातून झाली आणि मग मी हळूहळू आता SRTची जी सुरुवात आता यावर्षी आम्ही अजून परत 2 एकर क्षेत्र वाढवतोय. 3 एकरवरून आम्ही 5 एकरवर यावर्षी येतोय आणि माझ्याकडे जे येणारे शेतकरी आहेत कृषी सेवा केंद्रावर, त्यांना पण मी हळूहळू त्याच्याविषयी जागरूकता निर्माण करण्याचं काम करतोय आणि यावर्षी आमच्याकडे आता 5 शेतकरी SRTसाठी तयार झालेले आहेत.
SRT करणारे या मेळ्यासाठी अनेक शेतकरी आलेले आहेत, परंतु काही SRT न करणारे सुद्धा शेतकरी आलेले आहेत. तर ते का आलेले आहेत, जरा थोडं त्यांच्याकडून माहिती घेऊ.
माझं नाव गणेश संतोकराव पिंपळे, मुक्काम पोस्ट पळसखेडा पिंपळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी ह्या ठिकाणी SRT पद्धतीनं इथलं मार्गदर्शन किंवा इथले शेतकऱ्याचे अनुभव घेण्यासाठी ह्या ठिकाणी आलेलो आहे.
हां, बर.
माझ्याकडं 16 एकर शेती आहे आणि मी 2-4 शेतकऱ्याची शेती बघून मोरे साहेब असतील, फोंड साहेब असतील, आमचे शिनगरे पाहुणे पण आहे, आमच्या जवळचे.
म्हणजे तुम्ही SRT बद्दल तुम्हाला आता आत्मीयता वाटायला लागली.
आत्महत्या वाटायला लागली. मी पहिल्याच टर्ममध्ये 10 एकर शेती SRT पद्धतीने करणार आहे आणि ती जीव लावून करणार आहे की जेणेकरून 5-10 खेड्याचे लोक त्यांना पाहिलं पाहिजे आणि त्याचा उत्साह वाढला पाहिजे आणि त्याला असं वाटलं पाहिजे किंवा उत्पादन खरंच येतं आहे.
हां,
आणि मी मागच्या 2002 ते 5 ह्या काळामध्ये सेंद्रिय शेती केली होती, ऋषी कृषी देशपांडे या पुस्तक वाचून. पण त्यावेळेस मला या तणाचा बंदोबस्त कसा करायचा हे कळालं नाही, त्याच्यामुळं ते सोडून दिले, तण आटपत नव्हते म्हणून.
आता ह्यात करता येईल तुम्हाला.
याच्यामध्ये असं अनुभवात आला की व्हिडिओ तुमचे सुद्धा व्हिडिओ ऐकले, सगळ्याचे व्हिडिओ पाहून किंवा आत्मविश्वास वाढला आणि त्याच्यामुळे मी 10 एकर शेती करणार आहे आणि ती चांगल्या पद्धतीनं मी तर करणार आहे. पण माझ्या गावामध्ये जवळजवळ म्हणजे 10-12 शेतकरी आजवळी तयार आहे, अजून त्यात वाढ होऊ शकते.
नमस्कार, मी दिनकर संजयराव काळे, मुक्काम पोस्ट बाबुलतारा, तालुका परतूर, जिल्हा जालना. SRTचं आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही फक्त 1.5 एकर SRT केली होती. तर ती SRT करण्यासाठी प्रेरणा नेमकी कशी मिळाली, कुठून मिळाली? ज्यावेळेस जालन्याच्या कृषी विज्ञान केंद्रावर कार्यक्रम ठेवला होता 5 एप्रिल 2024ला, SRT काय असते, त्यावेळेस आदरणीय डॉक्टर तुकारामजी मोटे सरांचा तिथं कार्यक्रम झाला होता.
मग आता
तो कार्यक्रम बघून मी स्वतः त्या कार्यक्रमाला गेलो नव्हतो, पण आमचे एक बीड जिल्ह्यातले मित्र आले होते. मी दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला की बाबा हे तुम्ही काल जे गेले होते कृषी विज्ञान केंद्रावर, तिथं कोणत्या संदर्भात कार्यक्रम झाला? त्यांनी सांगितलं SRT शेती. म्हणजे SRT शेती काय भानगड आहे? त्याने सांगितलं SRT शेती म्हणजे जमिनीची कुठली हलवाहलव करायची नाही, कसल्याही प्रकारची मशागत करायची नाही.
सुरू झालं का? सुरू झालं. हां, जायचं आहे मोठीकडे.
मग मी विचारलं बाबा ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या नाही तर मग आपण गवत कसे काढायचे?
हां हां हां,
त्यांनी सांगितलं बाबा मोठे सरनं सांगितलं की तणनाशकानं शेती करायची. म्हणलं असे कसे मोठे सर आहेत बाबा, तुम्ही म्हणतात ते कृषी विभागीय कृषी आयुक्त येतं आणि ते सांगत येत नुसते तणनाशकावर शेती करायची, मग तणनाशकानं आपली जमीन खराब नाही का होणार?
मग त्यानं काय मला जास्त ते बोलले नाही. ते म्हणले तुम्ही काय करा, SRT यूट्यूबवर घ्या जा आणि SRTचे व्हिडिओ बघा. मग मी जनावरं वळणारा माणूस, जनावरं वळीत असताना जे यूट्यूबवर खोलायचो आणि ते SRTचे व्हिडिओ पाहायचो. मोठे सरचे काही व्हिडिओ, काही संभाजीनगर जिल्ह्यातले व्हिडिओ. आणि एक व्हिडिओ असा सापडला आपली शेती आपली प्रयोगशाळामध्ये, त्याच्यात 2-3 शेतकरी एकदम जवळचे सापडले जालना जिल्ह्यातले. मी आधी शोधित होतो की जालन्यामध्ये कोणी SRT करते का नाही, करते का नाही. जेव्हा बघायचं तेव्हा बघायचं मोठे सरचेच व्हिडिओ आणि त्याच्यात संभाजीनगर जिल्ह्यातले शेतकरी दिसायचे. मग एक व्हिडिओ दिसला, त्याच्यामध्ये विठ्ठल वैद्य दिसले. त्यानं त्याचा नंबर बी त्याच्यात दिलेला होता. मग आम्ही काय केलं, त्याला फोन लावला. SRT करायचा हा पूर्ण निश्चय केला, पण SRT करायचं म्हणलं, नुसत्या तणनाशकावर जर शेती करायची म्हटलं तर पहिल्या प्रॉब्लेम निर्माण होत्यात. एकच प्रश्न आपल्या डोक्यामध्ये फिक्स झालेला आहे की तणनाशकानं जमीन खराब होती. मग होच प्रश्न मी काय केला, वैद्य साहेबाला विचारला. मग आम्ही 5 मेला डायरेक्ट त्याला भेटायलाच गेलो त्याच्या शेतामध्ये. आणि त्यावेळेस जवळपास 44 अंश सेल्सिअस असं तापमान होतं. आणि बाजूचे शेत त्याचं शेत, जमीन तर सारखीच, बाजूच्या शेतामध्ये पायाला माती कडक लागायची, त्याच्या वावरात घुसलो माती जशी नरम लागायची. बरं, जमीन बी धाडाची नव्हती, चार ठिकाणी चार रंगाची जमीन ती, कुठं चोपण, कुठं थोडीशी चुनखड, कुठं चिकट, असं खळगट. आणि मग ते विचारलं यायला की बा असं काय भानगड, इथं माती नरम कसं काय लागती. मग त्याने ते सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या. त्याने ते खूप खोलामध्ये जाऊन सांगितल्या, त्या काय आम्हाला कळायला नाहीत. पण मग आम्ही त्यावेळेसपासून निश्चय करून टाकलं की आपण आता SRT करायची. मग आम्ही 1.5 एकर SRT केली. अगोदरचं ते शेत होतं रब्बी ज्वारीचे, तर ते तसंच नांगरलं आणि त्याच्यामध्ये बेड पाडून आम्ही SRT ही कपाशी लावून टाकली 1.5 एकरमध्ये. आणि विशेष सांगायचा मुद्दा हाच मला इथं सांगावा वाटतो की दुसरं जे 1.5 एकर क्षेत्र होतं ते बिगर SRT होतं. आणि त्या बिगर SRT शेतामध्ये नांगरटी करून 34 गाड्या शेणखत आम्ही टाकलं होतं आणि ते क्षेत्र चांगलं होतं. आणि जिथं SRT केली होती ते क्षेत्र थोडं हलक्या प्रमाणातलं होतं, त्याला खतसुद्धा 2 बॅग 10-26 एवढ्याच प्रमाणात आम्ही खत त्याला दिलं होतं. तरीसुद्धा SRTमध्ये 11 क्विंटल कापूस झाला, नॉन SRTमध्ये फक्त 12 क्विंटल कापूस झाला. म्हणून आम्ही आता निर्णय घेऊन टाकला की ह्या वर्षी कंप्लीट 10 एकर क्षेत्र आम्हाला SRTचं करून टाकायचं. आमच्या गावामध्ये गेल्या वर्षी मी आणि युवराज काळे दोघांची 1.5-1.5 एकर अशी 3 एकर SRT होती. ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं किमान आपण 40 एकर SRT पर्यंत पोहोचू, पण डायरेक्ट 80 एकरच्या समोर क्षेत्र होण्याची आमच्या गावातली शक्यता आहे.
वा, चांगली गोष्ट आहे. व्हिडिओचा शेवट करू. तर माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला SRTचे स्टार प्रचारक आहेत.
त्यांचं योगदान एवढं आहे की अनेक शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतात. व्हॉट्सअप ग्रुप वेगवेगळे स्थापन केलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या शेतावर सुद्धा प्रत्यक्ष ते भेटी देतात. अनेक जिल्ह्यामध्ये ते ते जातात. तर ते SRT वाढवण्यासाठी कसे प्रयत्न करत आहेत त्यांनी एक एक मिनिट दोघांनी सांगावं. सुरुवातीला परिचय करून द्या.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. SRTचे काही बरेच व्हिडिओ गेल्यामुळं शेतकरी फोन करतात आणि त्यांचे फोन आपण घेतो आणि मग आपण त्यांना हळूहळू हळूहळू एक वर्षापासून जवळजवळ 4000 शेतकऱ्यापर्यंत आपण त्यांना समूहात सामील केलं आणि आज ते पुन्हा 4000 जे शेतकरी झाले त्यांनी एक एक दोन दोन तिकडे तयार करून असं आता हे बऱ्यापैकी SRTचं वारं महाराष्ट्रभर आणि 7 राज्यात आणि आता तर 2 देशात पण गेलं, केनिया आणि USA मधले काही शेतकरी तिकडं पण आता ॲक्च्युली चालू केलं.
तुम्ही SRT groups शेतकऱ्याचे केलेले आहेत, किती ग्रुप्स आहेत असे?
आता SRTचे मी जो त्याचा एक हे असतो 1024, ते संपलं की त्याच्यानंतर पुन्हा दुसरा ग्रुप करावा लागतो.
हां हां हां
तर अशी एक वर्षात आता जवळजवळ 5 ग्रुप झाले, म्हणजे 5000 आणि ते वरचे 24 24 असे 5-6 हजार शेतकरी.
बरं. पण ह्या व्हॉट्सअप ग्रुपचा फायदा काय होतो शेतकऱ्यांना?
याच्यातून काय होतं की एकाच वेळेस टाकलेली लिंक ते 1024 लोकांपर्यंत जाते. म्हणजे कुठलीही पोस्ट टाकली की मग त्याच्यापासून काय होतं की 10-12 शेतकरी जर एकदाच बेड पाडलेली व्हिडिओ आली तर बाकीच्या शेतकऱ्यावर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होतो आणि ते बी 5-6 महिन्यानंतर पुन्हा तयारी करून SRT करतात.
नाही, मी पाहिलं, मी त्या ग्रुपमध्ये आहे की काय काय लोकांना SRTमध्ये काय प्रॉब्लेम होतात, ते पण ती पोस्ट टाकतात ना, मग त्याच्यावर काय करता तुम्ही?
त्याच्यात आपल्याला आता जे तणनाशकाविषयी काही समज गैरसमज सांगितलं जाते, त्याच्यावर काही जे जुने शेतकरी ते त्याच्यावर मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्याचं समाधान करायचा प्रयत्न करतात.
मग ते उत्तर देतात त्याला, ते उत्तर देतात. मग त्या जर तुम्हाला शेतकऱ्यांनी जर तुम्हाला संपर्क केला तर तुम्हाला मार्गदर्शन करता का? आणि तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
हो, माझा नंबर 7620870425.
मी रावसाहेब मोरे, गाव बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही किती वर्षापासून SRT करताय आणि SRT वाढवण्यासाठी तुमचे प्रयत्न काय आहेत सध्या आहेत?
सर, मी 2019पासून SRT पद्धतीने शेती करतो आहे. सुरुवातीला मला कृषी विभागाकडून त्या SRTबद्दल माहिती मिळाली होती. त्यानंतर तिथून पुढे मी शेती SRT पद्धतीने करायला लागलो. आणि आता कुठल्या शेतकऱ्यांना जर समजा दूरचे शेतकरी आहे आणि त्यांना SRT माहीत नाही तर त्यांच्यासाठी तिथं जाऊन मार्गदर्शन करतो. तिथं त्यांना बेड वगैरे बनवून द्यायचे असले ते बेड बनवून द्यायचं सुद्धा आमच्या देखरेखीखाली विठ्ठलराव वैद्य, मी, शिनगर साहेब, अशी काही जी आमची टीम आहे 5-7 लोकांची, शेतकरीच आहे आम्ही, पण आमच्या स्वखर्चानं आम्ही तिथं जातो आणि त्यांना आमच्या पद्धतीनं बेड बनवून देतो. आणि कोणाला जर अडचण असली तर लगेचच आम्ही तिथं पोहोचवतो, त्यांना कॉल करतो. अशा पद्धतीनं आम्ही SRTचं काम करतो.
SRT म्हणलं की थोडं शेत जे आहे ते गदळ दिसतं आणि ती शेत पाहिलं की लोकांच्या काय मनात ते भरत नाही, वाटतं ह्याचं काय उत्पादन येणार आहे म्हणून.
तर 5-5, 6-6, 7-7 वर्षापासून लोक SRT करतायत, म्हणजे त्यांना काहीतरी त्यातलं गमक सापडलेलं आहे. त्यामुळं SRTकडे सुद्धा तुम्ही SRT ही केली पाहिजे. अनेक प्रश्न त्यातून मिटतात आणि सुरुवात तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुम्हाला अर्धा एकरपासून 1 एकरपासून सुरू करता येईल. परंतु SRT जे ज्यांनी ज्यांनी केलेले आहेत ते सर्व शेतकरी आज आनंदी झालेले आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.